आजपासून जीएसटी दरात कपात, कपातीमुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळणार, लक्ष्मण सावजी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जीएसटी अंतर्गत मोठ्या प्रमाणावर कर दरात कपात करण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे अनेक रोज लागणाऱ्या वस्तू व सेवांचे दर कमी होणार आहेत. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना महत्त्वाचा दिलासा मिळणार असल्याचं भाजप प्रवक्ता लक्ष्मण सावजी यांनी आज नंदुरबार येथे सांगितले. पूर्वी पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के असे चार प्रमुख कर स्लॅब होत्या. मात्र आता प्रणालीत बदल करून केवळ दोन मुख्य स्लॅब पाच टक्के आणि अठरा टक्के ठेवण्यात आले आहेत. या दर कपातीमुळे दैनिक वापराच्या वस्तू जसे की साबण, टूथपेस्ट, शॅम्पू, सौंदर्य प्रसाधने आणि काही खाद्यपदार्थ जसे दूध, पनीर अशा वस्तू पाच टक्के दर कमी करण्यात येणार असल्याचं व वस्तू स्वस्त मिळणार आहेत. जीवन व आरोग्य विमावरचा जीएसटी पूर्णपणे रद्द करण्यात आल्याने विमा प्रीमियम आता कमी होणार आहे. इलेक्ट्रॉनिक उपकरणे जसे T V, A C, fridge, washing machine यावरील कर अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांवर आणण्यात आल्याने त्यांच्या किमतीमध्ये मोठी कमी होण्याची अपेक्षा आहे. औषधे, शिक्षण साहित्य, कृषी उपकरणे आणि आरोग्यविषयक साहित्य यांनी कर सवलती मिळणार आहेत. या कर कपातीमुळे घरगुती खर्चाचा ताण कमी होणार असून विशेषतः मध्यमवर्गीय आणि निम्नवर्गीय कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. घटस्थापनेच्या दिवशी घेतलेल्या सर्वसामान्य याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल, असे भाजपा प्रवक्ता लक्ष्मण सावजी यांनी आज नंदुरबार येथे सांगितले.
आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी जसा अकरा वर्षापूर्वी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली, पहिल्या दिवसापासून ते आज आहेत ते क्षणोक्षणी आपल्या देशातल्या गरीब कल्याणाच्या योजना राबवताना अग्रेसर असं दिसतं. सगळ्या योजना त्यांनी सुरुवातीपासून ज्या आणल्या की जनधन योजनेपासून ते सगळ्या पुरवठा योजनेपर्यंत ह्या सगळ्या योजना गरीब कल्याणाच्या योजना, उपेक्षितांसाठी आणलेल्या योजना, याचा परिणाम आपल्याला गेल्या अकरा वर्षामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये झालेला दिसतोय. सुलभ शौचालयापासूनच्या योजना असतील त्या अगदी कुठल्याही योजना, शिक्षण क्षेत्रातल्या असतील, आरोग्य खात्यातल्या असतील, विमा योजनेतल्या असतील, सगळ्या योजना. आत्ता यावेळेला पंधरा ऑगस्टला ज्यावेळेला लाल किल्ल्यावरून त्यांनी संवाद केला जनतेशी, त्यावेळेला सांगितलं होतं की आपली जी कर प्रणाली आहे अधिक सुविहित आणि परिणामकारक, सामान्य माणसाला पूरक ठरेल अशी कर प्रणाली करण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत आणि त्याचे बदल तुम्हाला लवकरच दिसतील. पंधरा ऑगस्टला त्यांनी घेतलेला निर्णय ताबडतोब तीन सप्टेंबरला पंधरा दिवसाच्या अंतरामध्ये ताबडतोब जीएसटी परिषदेची बैठक आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मलाताई सीतारामन त्यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक आहे, जीएसटी परिषद आहे, त्याची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये एक चांगला अभ्यासपूर्वक संपूर्ण भारत देशामध्ये प्रत्येक वस्तूवर प्रत्येक व्यक्तीला चांगल्या पद्धतीनं लाभ कसा होईल याचा विचार केला गेला आणि जो जीएसटी आहे आपला तो अठ्ठावीस टक्केपासून अठरा पासून बारा पर्यंत, काही काही ठिकाणी पाच टक्केपर्यंत आणण्यात आलेला आहे. एक मोठ्या प्रमाणात सगळ्या वस्तूंवरती मार्केटमध्ये सगळ्या वस्तूमध्ये चांगला बदल होतोय आणि त्याची अंमलबजावणी बावीस सप्टेंबरला घटस्थापनेपासून नवरात्रीपासून देशामध्ये व्हायला सुरुवात होती.
तर ही अत्यंत मोठा चांगला असा बदल आहे, याचे चांगले परिणाम दिसतील. याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी जे ज्या योजना आहेत, विमा योजना सगळ्या आहेत, शेतकऱ्यांसाठी ज्या वाहतुकीच्या व्यवस्था आहेत, वाहतुकीच्या व्यवस्थेकरता लागणारे स्पेअर पार्ट, अगदी ट्रॅक्टरच्या सगळ्या टायरपासून सगळ्या वस्तू, याच्यामध्ये सगळ्या जीएसटी डायरेक्ट अठ्ठावीस वरून अठरावर आणलेला आहे. खाद्यपदार्थांचे जे जे विषय होते अठरा टक्क्यावरचे ते सगळे बारा टक्क्यापर्यंत, पाच टक्क्यापर्यंत जीएसटी आलाय. म्हणजे अठराचा पाच टक्के, तेरा टक्के जीएसटी माफ होणं हे मला वाटतं अखंड पाया देशामध्ये एक मोठा क्रांतिकारी बदल आहे. एक सामान्य माणसाला दिलासा देणारी एक चांगली घटना, व्यापारामध्ये वेगवेगळ्या वस्तूमध्ये निर्मितीमध्ये चांगली स्पर्धा होईल, वितरण व्यवस्थेमध्ये चांगल्या त्याच्यामध्ये चांगले पायंडे पडतील आणि एक सगळ्या देशाच्या अर्थकारणामध्ये, व्यवसायीकरणामध्ये सगळ्यांना दिलासा देणारी एक चांगली घटना म्हणून या जीएसटी कर आकारणीकडे आपल्याला बघता येईल असं मला वाटतं. याचे जे परिणाम वेगवेगळे काही काही ठिकाणी वैद्यकीय विषयामध्ये काही ठिकाणी कर पूर्ण माफ झालेला आहे. जे दुधाचे काही बाय प्रॉडक्ट आहेत त्याच्यावरती काही ठिकाणी करमुक्त पूर्ण ते पदार्थ झाले आहेत. हॉटेलमध्ये आपण ज्या वेळेला काही ब्रेडच्या संदर्भात जे पदार्थ घ्यायचो त्याच्यावरचा अठरा टक्क्याचा जीएसटी शून्य टक्क्यावरती आणलेला आहे. म्हणजे हे जे काही बदल होत आहेत हे निश्चित क्रांतिकारी बदल आहेत आणि हे भविष्यासाठी आपला विकसित भारत आणि आत्मनिर्भर भारत होण्यासाठी हे सगळे जे बदल आहेत हे आपल्याला उपयुक्त ठरतील. याचं नामकरणच आपण नेक्स्ट जनरेशन जीएसटी असं या सगळ्या अभियानाला म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे पुढच्या पिढीला विकासाच्या दिशेने जाण्यासाठी आणि एक चांगलं सुसह्य जीवन जगण्यासाठी या कर प्रणालीचा आपल्याला नक्की उपयोग होईल. मला असं वाटतं की पंतप्रधानांचं याबद्दल मग खरं तर त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस नुकताच झाला, सगळी जनता त्यांना आज त्या ठिकाणी त्याच्याबद्दल अभिनंदन करते आणि भारताच्या अमृत महोत्सवाच्या पंच्याहत्तर वर्षानंतर शताब्दीकडे झेप घेताना भारताला जे एक विश्वगुरु म्हणून स्थान घ्यायचंय, जे महासत्तेच्या दिशेने जायचंय, त्यावेळेला आर्थिक व्यवस्थेमध्ये क्रांतिकारी जे वेगवेगळे निर्णय झाले त्याच्यामध्ये हा सगळ्यात मोठा क्रांतिकारी निर्णय असेल असं मला वाटतं.